Ratnagiri जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील माणी गावात वणवा लागल्याची घटना घडली आहे. गावातील आमरेवाडी, गणपतीचा आडवा, स्मशानभूमी परिसर या ठिकाणी अज्ञाताने वणवा लावल्याने या परिसरातील काजू, हापूस आंबा, चिकू, फणस या झाडांचं प्रचंड नुकसान झालंय. सदरच्या आगीमुळे शेतकऱ्यांच्या गवताचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं दिसून आलंय. याबाबत ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी या भागात अज्ञाताने वणवा लावून दिल्याने राजेंद्र आंबरे, मयुरेश आंबरे, अमित आंबरे, रमेश आंबरे, चंद्रकांत आंबरे यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या प्रकारामुळे परिसरात हाहाकार उडालाय. अनेक ठिकाणी या परिसरात आगीने तांडव निर्माण झाले. याबाबत सामाजिक कार्यकर्ते उद्योजक बंटी आंबरे उर्फ शत्रुघ्न यांनी अज्ञात इसमावर कडक कारवाई करण्याची मागणी केली असून परिसरातील झाडे जळून खाक झाल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे.